सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्रीला या ठिकाणी 8 ते 10 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो व व्हिडिओला आत्ताच लाईक करा व तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये आज मध्यरात्रीला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते बघू. या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर या ठिकाणी वाढताना पाहायला मिळतोय. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर, अहमदपूर या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्रीला पाहायला मिळणार आहे. तसेच परभणी, गंगाखेड, परळी या भागामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी केज, कळंब, चौसाळा, बीड, माजलगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पंढरपूर, बार्शी या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस मध्यरात्रीला व पुढील काही तासामध्ये पाहायला मिळतोय. तसेच तुळजापूर, वैराग या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे मित्रांनो. या ठिकाणी मोहोळ, पंढरपूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यरात्रीला ढगफुटी सदृश पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो इगतपुरी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो विदर्भामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या 4 जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला काही तासामध्ये व मध्यरात्रीला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भामध्ये मित्रांनो चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया व मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव तसेच नांदेड, परभणी, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे व कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर तसेच नाशिक या संपूर्ण या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज मध्यरात्रीला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण याच चॅनलवरती पावसाचे नवनवीन अपडेट, ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.